मनुष्य जीवन हे एकदाच मिळतं आणि या मनुष्य जीवनामध्ये या संगमावर प्रयागराजला या महाकुंभामध्ये आंघोळ केल्यानंतर एक सार्थक झालं जीवन अशा प्रकारचं लोक मानतात. आणि हा Maha Kumbh 144 वर्षानंतर होतोय, त्यामुळे त्याला अधिक महत्त्व आहे. आणि म्हणून जवळपास 60 करोड लोक या महाकुंभामध्ये येऊन आंघोळ करून गेले. हे एक अद्भुत चमत्कार आहे. आणि खऱ्या अर्थाने याची व्यवस्था आणि नियोजन जे केलेलं आहे यासाठी मी या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद देतो की इथं कोणी मोठा नाही छोटा नाही, सगळ्यांना एक समान या ठिकाणी जे काही सोय सुविधा उपलब्ध करून दिल्यात, स्वच्छतेपासून, पिण्याच्या पाण्यापासून, लंगरपासून, खाण्यापासून सगळी व्यवस्था, राहण्यापासून सगळी व्यवस्था इथं होती आहे. आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की दिवस रात्र योगीजींची टीम इथं काम करते आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली एवढा वैश्विक हा Maha Kumbh होतोय आणि त्या सर्व आतापर्यंत गिनीज बुक रेकॉर्ड असेल नाही तर सगळे रेकॉर्ड हा Maha Kumbh तोडलाय, सर्व रेकॉर्ड, विश्व रेकॉर्ड या महाकुंभाने प्रस्थापित केलेला आहे. या भागातली सुरक्षा व्यवस्था आदरणीय गृहमंत्री देशाचे अमित भाई यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी होती आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. पण या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आणि त्यांची सर्व टीम गेले 1.5 महिन्यापासून जे अद्भुत काम
Zee 24.